या ठिकाणी नामदार अब्दुल सत्तार साहेब काही वेळात करणार आहे, त्यांना न्याय देण्याचं काम करणार आहे.
दादा मागे मागून राहतो कॅमेरामध्ये.
आज तालुका आणि विभागीयस्तरीय अधिकारी या ठिकाणी सर्वजण उपस्थित झालेले आहेत. उपविभागीय अधिकारी सिल्लोड, तहसीलदार, त्यानंतर उपविभागीय सार्वजनिक बांधकाम, महावितरण कार्यालय, सहाय्यक निबंधक. मागील सभेचा इथे वृत्तांत साहेब सर्वांना या ठिकाणी पोच झालेला आहे, त्यांना वाचन करून दाखवलेले, अवलोकन केलेलं आहे. आणि यानंतर सन 2023-24च्या कामकाजाचा आढावा, सन 2024-25 कामकाजाचे नियोजन व रूपरेषा करण्यासाठी मी या ठिकाणी प्रास्ताविकवर गट विकास अधिकारी पंचायत समिती.
विधानसभा मतदारसंघ सिल्लोड सोयगाव यांच्या अध्यक्षतेखाली होत आहे. प्रशासक या नात्याने तालुक्याची रचना 23-24 राबविण्यात आलेल्या योजनेचा आढावा.
बोला आणि सेठ.
सर, अनिस्का रशीद कपटान भराडी. MREGS मध्ये प्रत्येक गृहारी मास्टर भरून ग्रामपंचायत
मास्टरनी तुम्ही पूर्ण स्टोरी सांगितली तर रात्री 12 वाजले ना का?
सर,
प्रश्न
4-4 महिने ते डिमांड करत नाही तर पेमेंट लवकर मिळत नाही.
मस्टर जे निघणारे आहेत आता पूर्ण ते पूर्ण हे विधानसभेमध्ये याची चर्चा झाली होती आणि मला वाटतं नागपूरला त्याचं कार्यालय.
Yes sir.
तुम्ही किती तुमचे बाकी आहे? एक मराठीचा प्रश्न नाही आता, प्रश्न असा आहे की याच्यामुळं मोठ्या प्रमाणावर जे आपले रोजगार हमीचे काम द्यावी.
Yes sir.
पूर्ण जितके आपले पुरे मतदारसंघाचे प्रश्न आहेत ते बोला. चला नेक्स्ट बोला. बोला.
सर, माझं नाव राहुल भरत निकम. सर, माझ्या वडिलांची शेती रायमा शिवारात आहे. तर मागील 2 वर्षांनी कुठल्याही प्रकारचं नुकसान भरपाई किंवा पीक विमा किंवा मोदीचे पैसे माझ्या वडिलांच्या खात्यावर जमा झालेले नाही आणि मी तलाठी साहेबांना कॉल केला.
का हो तुम्ही का कॉल घेत नाही? शेतकरी तुम्हाला विचारतो, तुम्ही उचलत नाही, कृषी साहेब उचलणार नाही, तर मग त्यांना माहिती कशी मिळेल? एक मिनिट.
नाव घेतलं सर त्यांचं आणि त्यांना गावामध्ये 29/12ला आपण यादी पंचनामा केलेला आहे आणि त्यांना की ज्या लोकांचे नावं नसतील त्यांनी खाते क्रमांक
फक्त अर्ज द्या आणि समक्ष द्या, सर्वांची संमती घ्या आणि तुमच्या त्या धर्मपत्नीच्या नावाने करून टाका.
हॅलो.
ओके. हरुण शहा, यशवंतनगर, झोपडपट्टी घरकुल योजना नाही, घरकुल नवीन बनू लागले ते. बोला साहेब.
सर्वात मोठी समस्या.
अरे सरपंच, सरपंच कुठे?
हॅलो.
तू झेरॉक्स बोल.
ठीक आहे, ओके.
मी एकदम परेशान झालो. मी बोला आवाज कसं काय बदलला?
सर, समस्या अशी आहे की आम्हाला महिला डिलिव्हरी होतात, त्या डिलिव्हरी प्रथम झाल्यानंतर त्यांना शासनाकडनं याच्या आधी दोन
तिथे आमच्या ताई तिथे आमची ताई
अगर आपको हमारा ये वीडियो पसंद आया हो तो इसे लाइक और शेयर ज़रूर करें और हाँ, SC News को सब्सक्राइब और फॉलो करना ना भूलें। साथ ही बेल आइकन दबाएं ताकि कोई भी न्यूज़ आप मिस ना करें। तो जुड़े रहिए हमारे साथ और देखते रहिए SC News, खबर वही जो सच है।